मागणी तीच आहे जी एकोणतीस ऑगस्टला केली होती. मागणी तीच आहे, वेळही तीच आहे, फक्त सरकार बदललेत आणि सरकारचा करता धरता बदल. एकोणतीस ऑगस्टला केलेल्या मागण्यांमध्ये सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना सगळे सोयऱ्या कायदा आणून त्यांचे जे सगळे सोयरे असतील त्यांनाही मराठा आरक्षण द्या. ज्या पोरांवरती गुन्हे केसेस दाखल झालेले आहेत त्यांच्यावरील सरसकट गुन्हे मागे घ्या आणि ज्यांनी कोणी मराठा आरक्षणासाठी आपल्या जीवाचं बलिदान दिलंय त्या पोरांना नोकऱ्या द्या, त्यांच्या घरच्यांना पूरक असं काहीतरी गोष्टी त्यांच्या पदरात पाडा. या प्रमुख मागण्या घेऊन जरांगे जे आहेत ते समोर आले. जरांगेंनी यावेळी पुन्हा सांगितलंय, देवेंद्र फडणवीस साहेब, ना आमचं तुमच्याशी काही वैर आहे ना तुमचं आमच्याशी काही वैर आहे. गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी आम्ही बातम्या वाचल्या, तुम्ही एकोणतीस ज्यांचा ओबीसी काहीही संबंध नाही अशा एकोणतीस जाती तुम्ही ओबीसी आरक्षणात घातल्यात. म्हणजे थोडक्यात तुम्ही मराठ्यांना खुन्नस देताय. आडमुठी भूमिका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही घेताय. आमच्या मागण्या मान्य करा, हाच समाज तुम्हाला डोक्यावर घेईल या शब्दामध्ये आज जरांगेंनी पत्रकार परिषदेत सरकारला गांभीर्यानं हा मुद्दा घेण्याचा इशारा दिला. मागण्या मान्य केल्या तर आज आम्ही मुंबईला जाण्याचा मार्ग थांबवतो, आज आम्ही आमचं आंदोलन मागे घेतो, पण अट तीच, मागण्या मान्य करा. यातील एकही मागणी रद्द होणार नाही किंवा काहीही काळासाठी पुढे ढकलली जाणार नाही. जरांगेंची आजच्या मुद्द्यावरती शेवटची पत्रकार परिषद होती. दोन दिवस तुमच्याकडे आहेत, दोन दिवसांचा वेळ घ्या, मी आता यावरती काहीही बोलणार नाही. सत्तावीस ऑगस्टला सकाळी आपल्याला तिकडे मुंबईकडे निघायचंय, गाड्या चालवताना गाड्या हळूच चालवा, अशा काही सूचना ज्या आहेत त्या मनोज जरांगेंनी दिल्या. दरम्यान अठ्ठेचाळीस तासांचा सरकारला दिलेला अल्टिमेटम आणि त्यासाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत. जरांगेंच्या मागण्या मान्य होतील का? तर मुळीच नाही. दोन दिवसांचा जो वेळ जरांगे देवेंद्र फडणवीस किंवा सरकारला देऊ पाहतायत तर तो वेळ देणं म्हणजे फक्त आणि फक्त हे आंदोलन कसं गुंडाळता येऊ शकतं यावरती सरकार या दोन दिवसांमध्ये काम करेल असं चित्र आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ही मागणी सातत्यानं होतीये. कोपर्डीच्या घटनापासून त्याआधीही आणि त्यानंतरपासून कित्येक मोर्चे जे आहेत ते मराठा आरक्षणाचे आंदोलनाचे निघालेत. मागणी तीच, मराठा समाजाला आरक्षण.
कोणत्या अधिकाराने किंवा असे कोणते कायदे वापरून तुम्ही त्या एकोणतीस जाती ओबीसी मध्ये घातल्या, असा प्रश्न जरांगेंचा. मग फक्त मराठ्यांबाबतच असं का घडतंय? जे मराठा नेते काही बोलत नाही त्यांनी फक्त नावावरती मराठा लावलेला आहे, जातीमध्ये मराठा लावलेला आहे, पण आता ते कुणबी आहेत, ज्याची माहिती समोर आलेली नाहीये. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर एकंदरीत जर लक्षात घेतल्या तर जरांगे जो वेळ देत आहेत ती वेळ फक्त सरकारसाठी दिलेला नाहीये, तो तो वेळ जो आहे तो मराठा समाजाला मुंबईमध्ये जाण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत, अन्न, वस्त्र, निवारा या तीनही गोष्टींसाठी मनोज जरांगे सुद्धा दोन दिवसांचा वेळ घेत आहेत. मनोज जरांगेंकडे आज ती ताकद आहे की ते म्हणतात त्या पद्धतीने तीन कोटी मराठे ते मुंबईमध्ये नेऊ शकतात. मनोज जरांगेंकडे आता ती ताकद आहे की ते सरकारसमोर झुकायचं नाहीच म्हटलं तर ते नाहीच झुकणार, पण सरकारला झुकवायला भाग पाडू शकतात. मनोज जरांगेंकडे ती ताकद आहे की उपोषण ते लावून धरतील, संयमाने लावून धरतील आणि विषयाचा शेवट करतील. कारण दोन वर्ष सुरू असलेलं हे आंदोलन फक्त एकांगी चालत नाही, टाळी दोन्ही हाताने वाजवावी लागते. मनोज जरांगे आंदोलन करतात, मोर्चा करतात, वेटेज येतं, बातमीची हेडलाईन्स बनतात, सरकारचे मंत्री, आमदार, खासदार त्यांना भेटायला जातात. एकट्या जरांगेंच्या जीवावर नाही तर जरांगेंसोबत जोडल्या गेलेल्या मराठा समाजाच्या जीवावर. मराठा समाज आजही जरांगेंना सोडायला तयार नाही आहे. आजही जरांगेंवरती त्यांनी विश्वास कायम ठेवलेला आहे. बातम्या डायव्हर्ट होऊ शकतात, जरांगेंची क्रेज ओसरली असं म्हणता येऊ शकत होतं, जरांगे फक्त वेळ काढूपणा करतायत असं म्हणायला जागा उरत होती बातम्यांमध्ये का होईना, पण एक बाजू अजूनही जशी तशी आहे की मराठा समाज सोडायला तयार नाही. हा, मराठा समाजामध्ये काही दुविधा, काही प्रश्न, काही उत्तरं आहेत, पण ज्यावेळी विषय आणि मुद्दा आरक्षणाचा येतात त्यावेळी जरांगेंविषयी तयार झालेले प्रश्न बाजूला ठेवले जातात आणि आरक्षण एके आरक्षण एवढंच काय ते सध्याच्या घडीला जरांगे आणि मराठा समाजातील बॉन्डिंगचा दुवा आहे. त्यामुळे आजच्या घडीला मनोज जरांगे जर मुंबईपर्यंत पोहोचतात किंवा मुंबईतून माघारी यायचा निर्णय घेतात किंवा मुंबईचा आंदोलन मोर्चा रद्द करतात तर त्यासाठी त्यांना ठोस कारण द्यावं लागणार आहे. यावेळी मनोज जरांगेंना एकाकी लढता येणार नाही, यावेळी मराठा समाज त्यांना विश्वासात घ्यावाच लागणार आहे. तर आणि तरच मनोज जरांगेंच्या आंदोलनाला दिशा मिळू शकते. आज मी किंवा इतर कुणीही असे यूट्यूबर्स असतील ज्यांनी मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा दिलेला आहे, आम्ही लोक सुद्धा त्याच मुद्द्यावरती आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा देतोय. कारण आम्ही समाजामध्ये मराठा समाजाचे मुलं असतील, मुली असतील, तरुण असतील, यांची स्पर्धा परीक्षांमध्ये, शिक्षणामध्ये, कुठल्याही नोकऱ्यांमध्ये आरक्षणाविना काय हाल होत आहेत हे आम्ही डोळ्यानं बघतोय.
आणि म्हणून आणि फक्त म्हणूनच मराठा आरक्षण या मागणीला पाठिंबा दिला गेला. मनोज जरांगेंच्या पुढच्या काळात भूमिका बदलल्या, काही जरी घडलं तरी सुद्धा आरक्षण ही मागणी सोडून दुसऱ्या कुठल्याही मुद्द्याला मनोज जरांगेंच्या त्या वेळेनुसार पाठिंबा द्यायचा की नाही हे समाज ठरवणार आहे. पण आजच्या घडीला टाइमलाईन एवढीच आहे की राज्यामध्ये सर्वाधिक मराठा नेते सत्तेत आहेत आणि त्यांनी एकत्रित येऊन मराठा आरक्षण मागणीला मान्यता दिली पाहिजे, ती मागणी पूर्णत्वास नेली पाहिजे. जर याआधी देवेंद्र फडणवीसांनी सोळा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, हायकोर्टात त्यांनी ते टिकवलं होतं असं ते स्वतः म्हणतात, तर तशी काही तरतूद वेगळी करता येते का याकडे पाहिलं पाहिजे. पण फक्त दुर्लक्षित करून किंवा जरांगे म्हणतात तसं करता येणार नाही, कायदा सुव्यवस्था, पोलिसी खाक्या किंवा मग सरकार कारवाई करायलाच बसले असे काही विधानं करून खुन्नस देण्याचं काम मराठा समाजाला न करणं सध्याला सरकारच्या फायदेशीर ठरू शकतं. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता? जरांगेंच्या मागण्या तेच आहेत. एक, सरसकट मराठ्यांना आरक्षण किंवा मग तुम्ही सगळे सोयरे आरक्षणात घ्या. दोन, मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण द्या, टिकणारं आरक्षण द्या. सुप्रीम कोर्टात चॅलेंज झालं तरी ते आरक्षण टिकलं पाहिजे. तीन, आतापर्यंत जेवढे मराठा आरक्षणासंदर्भात तरुणांवरती केसेस दाखल झालेल्या आहेत त्या सरसकट मागे घ्या. चार, आतापर्यंत मराठा समाजासाठी ज्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलंय त्या पोरांना नोकऱ्या द्या, त्यांच्या घरातील व्यक्तींना काहीतरी रोजगार द्या. आणि पाच, पण सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट म्हणजे मराठा समाजाला टिकणारं आरक्षण द्या. ह्या पाच प्रमुख मागण्या आहेत ज्या मागण्या घेऊन जरांगे मैदानात असणार आहेत. या मागण्यांना तुम्ही पाठपुरावा केलाय, मराठा समाजानं पाठपुरावा केलाय. शेवटची घडी म्हणजे पाठिंबा देण्याची. तुमचा पाठिंबा आहे का? कमेंट करा. या व्हिडिओवर इतक्या कमेंट्स आल्या पाहिजे की जेवढ्या कमेंट्स या व्हिडिओला असतील समजून जाऊयात तितका ताकदीचा पाठिंबा आहे. जय महाराष्ट्र.